अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आता आपलं नवीन वर्ष सुरू झालं आहे, इंग्रजी नवीन वर्ष 2025. आता 2025 हे नवीन वर्ष सुरू जसं झालं त्याचप्रमाणे आपल्या स्वामी मार्गामध्ये स्वामी सेवेकरी हे भरपूर प्रमाणामध्ये आता सहभागी झालेले आहेत. म्हणजे मी सांगू इच्छिते तुम्हाला की भरपूर संख्या अक्षरशः भारतामध्येच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा आता स्वामींचे सेवेकरी भरपूर प्रमाणामध्ये वाढत चाललेले आहेत. आता त्याचप्रमाणे आता स्वामींच्या मार्गात आल्यावर किंवा स्वामींचं मागच्या गुरुपौर्णिमेला गुरुपद घेतल्यानंतर किंवा स्वामींना तुम्ही गुरु मांडला आहे, आता आजपासूनच तुमच्या मनात आलं की नाही मला स्वामींची आजपासून स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींनाच मी गुरु मांडला आहे, स्वामींचा फोटो मूर्ती तुम्ही घरी घेऊन आला आहात, अधिष्ठान सुद्धा घरामध्ये केलं आहे. पण सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस एखाद्या म्हणजे इष्टदेवतेला ज्यावेळेस आपण गुरु मानतो किंवा गुरु करतो त्यावेळेस तिची रोज आपल्या हातून सेवा ही झालीच पाहिजे, नामस्मरण हे झालंच पाहिजे. आता खूप लोकांना जे स्वामींच्या मार्गात नवीन आले आहेत त्यांना हा प्रश्न पडला आहे की स्वामींची आम्ही रोज सेवा कोणती करावी, आमच्या आयुष्यात जे काही संकट, त्रास, अडचणी आहे ते दूर होण्यासाठी आम्ही स्वामींची अशी कुठली सेवा करू की जेणेकरून आमचे सगळे संकट, त्रास दूर होतील. त्याचबरोबर स्वामींची रोज नित्यसेवा जी आम्ही ऐकतो, नित्यसेवा हा शब्द खूप ऐकतो, तर ते नित्यसेवा म्हणजे काय, मग नित्यसेवेमध्ये काय काय गोष्टी येतात, त्या कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत. आणि खूप लोकांना हाही प्रश्न पडला आहे की खरंच ताई स्वामींची रोज सेवा केल्याने, नित्यसेवा केल्याने खरंच आमच्या आयुष्यातले प्रश्न दूर होतील का, संकट दूर होतील का? तर हो, 100% डोळे झाकून मी सांगू इच्छिते तुम्हाला की 100 नाही 1000 1 लाख टक्के तुम्हाला सांगू शकते, शाश्वती देऊ शकते की नित्यसेवेने तुमचे 100 पैकी 99% प्रश्न हे फक्त आणि फक्त नित्यसेवेनेच दूर होणारे आहेत. त्याच्यामुळे नित्यसेवा म्हणजे काय, स्वामींच्या रोज स्मरणात राहा, स्वामींच्या रोज ध्यानात राहणे, नामस्मरणात राहणे. आणि कसं आहे, कधीच्या काळी पौर्णिमा अमावस्येला उठून आपण जर स्वामींची सेवा केली तर त्या व्यक्तीला खरंच सांगते स्वामी महाराज खूप जास्त परीक्षा घेतात आणि लवकर त्यांच्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. म्हणून सांगते की स्वामींची नित्यसेवा म्हणजे नित्य नियमाने रोज त्यांचं नामस्मरण करणे, रोज त्यांची सेवा करणे, त्यांची पोथी पठण करणे, या सगळ्या गोष्टी म्हणजे नित्यसेवा आहे. तर त्याबद्दलच आजचा व्हिडिओ असणार आहे की बा ज्यांना कोणाला माहिती नाही की स्वामींची आम्ही रोज कोणती सेवा करावी. मी खरंच खूप संकट, त्रास आयुष्यामध्ये आहेत, अडचणी आहेत, मग ते तुमचे घर कौटुंबिक असू देत, सामाजिक असू देत, राजकीय असू देत किंवा कुठलेही असू देत, व्यावहारिक, नोकरी, लग्नाविषयी, संततीविषयी कुठलेही प्रश्न असू देत तुमचे, पण त्याच्यावरती एकच रामबाण उपाय मी तुम्हाला सांगू इच्छिते आणि जो आपल्या स्वामी मार्गातला मेन पाया आहे, मेन गाभा आहे, तो म्हणजेच काय, बेस आहे, तो म्हणजेच काय, नित्यसेवा. जी व्यक्ती स्वामींची रोज नित्य नियमाने अखंड नित्यसेवा करते, न चुकता रोज करते, दिवसभरात कधीही करा पण रोज करते, तिच्या आयुष्यामध्ये कुठलाच प्रश्न हा राहत नाही. हे खुद्द आपले परमपूज्य गुरुमाऊली यांचे शब्द आहेत. म्हणून तुम्हाला सांगू इच्छिते की आजच्या वेळेमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की जे स्वामींची नित्यसेवा रोज कशी करावी, स्वामींचं रोज आपण सेवा किंवा गुरूंची सेवा रोजच्या आपल्या हातून कशी घडली पाहिजे याबद्दल तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे. त्याबद्दल नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळींनो, स्वामींना ज्यावेळेस आपण गुरु करतो की किंवा स्वामी, आता भरपूर लोकांनी मागच्या गुरुपौर्णिमेला स्वामींचं गुरुपद घेतलं असेल, स्वामींना गुरु मानलं असेल, किंवा ज्यांनी कुणी आधीमध्ये सुद्धा त्यांच्या मनामध्ये म्हणजे असं विचार आला असेल किंवा एखादा अनुभव त्यांनी ऐकला असेल आणि त्यांनी विचार केला असेल की नाही, आजपासून मी स्वामींना गुरु केला आहे, मग तुम्ही कधीही स्वामींना गुरु करू शकता. पण स्वामींना गुरु करणं किंवा कुठल्याही इष्टदेवतेला गुरु करणं, मग तुम्ही साईबाबांना करा किंवा गजानन महाराजांना करा, कुठल्याही इष्टदेवतेला तुम्ही ज्यावेळेस गुरु करता, फक्त गुरु करून आपलं भागतं का, तिथं संपतं का विषय नाही. आपण त्यांचं रोज नामस्मरण आपल्या हातून झालं पाहिजे, त्यांचं रोज आपलं पोथी पठण झालं पाहिजे, रोज त्यांच्या नित्यनियमाने त्यांच्या नामस्मरणामध्ये अखंड आपण रोज त्यांचं केलंच पाहिजे, तरच त्याची अनुभूती ही आपल्याला येत असते. नाहीतर कोणी कोणी कसं असतं, फक्त गुरुवारीच आम्ही सेवा करतो, रविवारीच करतो, पौर्णिमेलाच करतो किंवा अमावस्येलाच करतो, किंवा जेव्हा संकट आणि त्रास येतात तेव्हाच गुरु आठवतात, असेही काही व्यक्ती आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की चांगले दिवस आल्यावरती गुरूंना विसरायचं नाही. वाईट वाईट काळ आला तर सगळेजणच देवांच्या मागे धावा करतात, पण चांगले दिवस ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये येतात तेव्हा तर जास्त अजून दुपटी तिपटीने 100 पटीने जास्त आपण स्वामींची, आपल्या इष्टदेवतेची सेवा केली पाहिजे. तर मंडळींनो, स्वामींची आपण नित्यसेवा रोज कशी करावी? तर स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती असेल की श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रावरती भेटून जाईल, जिथे स्टॉल असतात तिथे भेटून जाईल ती तुम्हाला पोथी. त्याचबरोबर 700 श्लोकी ही पोथी असते. पहिले तर 900 श्लोकी पोथी होती, खूप मोठी होती, पण ती मोठी पोथी रोज 3 अध्याय वाचायला वेळ लागायचा. आता मला सुद्धा माहिती आहे, मी सुद्धा ती पोथी वाचन केली आहे लग्नानंतर काही वर्ष तरी. पण त्यानंतर गुरुमाऊलींनी विचार केला की नाही, आमच्या सेवेकरांना तेवढा वेळ नाही, कारण की धावपळीचं जग आहे, प्रत्येकाला कामाला जायचं आहे, पैसा कमवायचा आहे, कुटुंबाचे पालनपोषण करायचं आहे, प्रत्येकाला ती जबाबदारी आहे, ती सांभाळून त्यांना अध्यात्मात पण ठेवायचं आहे. परमपूज्य गुरुमाऊलींना त्यांनी स्वामींची सेवा सुद्धा करावी, यासाठी एवढी काळजी करणारी आपली जी परमपूज्य गुरुमाऊली आहे, त्यांनी 900 श्लोकीवरून 700 श्लोकीवरती ती पोथी आणली. त्यांच्या फक्त ओव्या थोड्या कमी केल्या, पण सार तोच आहे. अशा प्रकारे एवढा विचार करून त्यांनी नामस्मरण तर आपल्याला करायचं आहे, पण 700 श्लोकीची स्वामी चरित्र सारामृत पोथी ही तयार केली आणि ती प्रत्येकांना आपल्याला अवेलेबल झालेली आहे. आता जर तुम्हाला ऑनलाईन मागवायची असेल, मठ केंद्र जवळ असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, श्री गुरुपीठ ॲप म्हणून सर्च करा, तिथे तुम्हाला एक लिंक येऊन जाईल www.shrigurupeeth.co.in. त्यावर तुम्ही तिथे जर पोथी अवेलेबल असेल तर तुम्ही तिथून मागवू शकता. जर नसेल तर तुम्ही गुरुपीठावर गेले, दिंडोरीला गेले, तिथून पण आणू शकता, किंवा तुमच्या जवळपास किंवा गावाच्या बाहेर दुसऱ्या शहरामध्ये दिंडोरी स्वामी समर्थ मठ किंवा केंद्र असेल तिथल्या स्टॉलवर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी भेटून जाईल. आता श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी याच्यामध्ये टोटल 21 अध्याय आहेत. खूप छोटे छोटे अध्याय आहेत, अक्षरशः 15 मिनिटांमध्ये तुमचे वाचून होतील अशा प्रकारचे, म्हणजे पूर्ण नाही बरं का, त्याच्यामधले आपल्याला रोज 3 अध्याय वाचायचे असतात. स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तुम्ही पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही स्वामींची नित्यसेवा करू शकतात. जास्तीत जास्त 20 ते 25 मिनिटं फक्त रोजच्या स्वामींच्या नित्यसेवेला लागत असतात. त्यामध्ये 11 माळी श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जप झाला पाहिजे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 3 अध्याय रोज पठण झाले पाहिजेत आणि त्याचबरोबर एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र याची झालीच पाहिजे सेवा. आता खरं तर ह्याच्यामध्ये आपण कुलस्त्रींनी आपल्या कुलदेवीची जी काही आपली कुळाची आई आहे ती सेवा म्हणून श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथात 2 अध्याय रोज पठण केले पाहिजे नित्यसेवेमध्ये. नाही शक्य मंगळवारी तरी एक पूर्ण पाठ त्या पोथीचा केलाच पाहिजे. घरातल्या कुलस्त्रीने उपवास करायचा मंगळवारचा घरातल्या कुलस्त्रीने आणि त्या दिवशी त्याचा पाठ करायचा जर रोज वाचणं शक्य नसेल नित्यसेवेच्या पोथीमध्ये. आणि घरातल्या कर्त्या पुरुषांनी आपल्या कुळाचे जे कुलदैवत आहे खंडोबा महाराज, मल्हारी मार्तंड यांची सेवा म्हणून तुम्ही रोज मल्हारी सप्तशती या ज्याच्यामध्ये 14 अध्याय आहेत या पोथीमध्ये, यातले 2 अध्याय जर रोज नित्यसेवेमध्ये वाचले तर अतिशय उत्तम. घरामध्ये मुलं असतील, पुरुष मंडळी असेल त्यांनी नक्कीच मल्हारी मार्तंडांची ही सेवा नक्की करावी. शक्य नाही रोजच्या सेवेमध्ये किंवा नित्यसेवेमध्ये रोज 2 अध्याय वाचणे तर तुम्ही रविवारी तरी पूर्ण एक पाठ नक्कीच करा. जास्त लांब नाही, मी माझ्याच घरचं सांगते. माझे मिस्टर पहिले नित्यसेवेमध्ये रोज मल्हारी सप्तशती याचे 2 अध्याय रोज वाचायचे, पण कामाच्या धावपळीमध्ये त्यांना नित्यसेवा ते करतात रोज, पण त्यामध्ये ती सेवा ॲड करता येत नव्हती कारण की उशीर व्हायचा. त्याच्यामुळे त्यांनी एकच त्याच्यावरती हे उपाय शोधला, तो म्हणजे काय किंवा गुरुमाऊलींनी पण सांगितलं आहे रोज शक्य नाही नित्यसेवेमध्ये तुम्हाला मल्हारी मार्तंडांची सेवा करणे, तर तुम्ही रविवारी, जो रविवार जो असतो तो आपल्या मल्हारी मार्तंड खंडोबांचा वार असतो, त्या दिवशी तुम्ही पूर्ण एक पाठ उपवास करायचा घरातल्या करता पुरुषांनी आणि एक पाठ 1 ते 14 अध्याय एका बैठकीमध्ये वाचायची, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, असं सुद्धा तुम्ही करू शकता. ह्या सेवा आपल्या हातून झाल्याच पाहिजे आणि नित्यसेवा रोज खंड न पडता झालीच पाहिजे. कधीही करा ना नित्यसेवेला. नित्यसेवा म्हणजे तुम्हाला सांगते फक्त तुम्हाला 11 माळीची श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र, श्री स्वामी चित्त सारमध्ये 3 अध्याय रोज, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र, ह्या गोष्टी तुम्हाला 20 ते 25 मिनिटं लागतात. झालीच पाहिजे ही सेवा, मी खरं सांगते. आणि ह्या सेवा करून तुम्ही याच्या जोडीला कुलदेवीची कुलदेवतांची जर सेवा केली, पाठ केली, उपवास केला, त्याचबरोबर पंचमहायज्ञ रोज केलं, जी पितरांची सेवा असते रोज याच्या जोडीला जर केली तर कुठलाच प्रश्न तुमचा राहत नाही किंवा तुम्हाला कुठं प्रश्न घेऊन केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा स्वामी किंवा गुरुमाऊलीजवळ सुद्धा जायची गरज पडत नाही. एवढी शाश्वती या नित्यसेवेमध्ये आहे. म्हणून तुम्हाला सांगते की नित्यसेवा आधी करा. कारण की खूप जणांचे प्रश्न येतात की आमच्या कुटुंबामध्ये प्रॉब्लेम्स आहे, मला नोकरी मिळत नाही आहे, माझं लग्न इच्छित ठिकाणी जमत नाही आहे. पण मी एक सांगेल, त्याच्यावरती मी उपाय तुम्हाला सांगेल. उपाय सांगेल, तुम्ही तो उपाय करणार सुद्धा आणि उपाय केल्यानंतर तुम्ही म्हणताल की ताई आम्ही एवढे दिवस उपाय केला तुमचा पण अनुभव नाही आला. नाहीच येणार ना, कारण की तुम्ही काय केलं आहे, स्वामींची नित्यसेवा सोडली, स्वामींची नित्यसेवा सोडून पंचमहायज्ञ पितरांची सेवा सोडून कुलदेवी कुलदेवतांची सेवा सोडून डायरेक्ट तुम्ही उपाय करायला जात आहात आणि ते केल्याने तुम्हाला खरंच सांगते अनुभूती येणार नाही. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात, त्यांचे शब्द आहेत की ते म्हणतात जो सेवेकरी स्वामीची रोज नित्यसेवा करतो, पंचमहायज्ञ करतो, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान किंवा सेवा करतो त्यांची योग्य ते वेळी, त्याचबरोबर त्याच्या जोडीला ज्यावेळेस ते उपाय आणि तोडगे करतात त्या प्रश्नावरती, त्या समस्यांवरती, तरच त्यांना लवकरात लवकर ही फळप्राप्ती होत असते. म्हणून तुम्हाला सांगते की नित्यसेवा रोज करा, तुम्ही रोज करा, तुम्हाला कुठला प्रश्न मांडण्याची गरज पडणार नाही. आता तुम्ही म्हणताल की ताई आम्ही नित्यसेवा, काही काही जण असेही म्हणतील की ताई आम्ही रोज स्वामीची नित्यसेवा करतो, 3 अध्याय वाचतो, 11 वेळी जप करतो, पंचमहायज्ञ सगळ्या गोष्टी करतो, तरी सुद्धा आमचे प्रश्न सुटत नाही आहेत किंवा आमच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, कारण की कसं असतं, काही काही जणांना खूप लवकर अनुभव येतो, काही काही जणांना खूप उशीर लागतो. ज्यांना लवकर अनुभव आला त्यांचा अनुभव ऐकून तुम्ही काय करता, तुम्ही पण सेवा सुरू करता, पण तुम्हाला जरा उशीर लागतो. मग तुमचं मन कुठेतरी चंचल होतं किंवा चलबिचल होतं, अरे माझ्या त्या मैत्रिणीला लवकर अनुभव आला, मला काय येत नाही आहे. ह्याचं एकच याच्या मागचं कारण आहे, ते म्हणजे प्रारब्धाचे भोग, ते म्हणजे आपले कर्म. आता हे कर्म म्हणजे फक्त मागच्या जन्मीचे नाही, मागच्या 7 जन्माचे तुमचे कर्म, त्याचा हिशोब आपला या जन्मात द्यावा लागतो, म्हणून तुमचा जन्म झालेला आहे. ते मागचे जे काही कर्म आहेत, जे काही तुम्ही कृत्य केलेलं आहेत मागच्या 7 जन्मामध्ये, मागच्या जे काही त्याला प्रारब्धाचे भोग म्हणतात, ते पूर्ण भोगून झाल्याशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येत नाही. देवी देवतांना सुद्धा त्यांचे प्रारब्धाचे भोग सुटलेले नाही आहे, तर आपण तर मनुष्य आहोत. आपण विचार करा, आपण काही एवढे पुण्यवान व्यक्ती नाही आहेत. तुम्ही म्हणताल की ताई आजकालच्या जगामध्ये आपण बघायला गेलो तर माझी शेजारी समजा एखादी व्यक्ती आहे, ती काहीच सेवा करत नाही स्वामींची, म्हणजे आत्ताच्या या जन्मामध्ये काही सेवा करत नाही, पूजा अर्चने फक्त रोजची देवपूजा करते, मस्त फिरते करते, पैसा भरपूर आहे त्यांच्या घरामध्ये, सुखसुविधा आहेत, त्यांना काही अडचणी नाही, त्रास नाही ताई, आणि मी स्वामींची रोज सेवा करते, नित्य सेवा करते, पण तरी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये अडचणी ह्या दूरच होत नाहीत, उलट थोडंफार वाढत चाललाय किंवा मला वेळ लागतो आहे इच्छा पूर्ण व्हायला, तर असं का ताई? तर ह्याचं एकच काम, एकच गोष्ट याच्या मागे आहे आणि कारण आहे, ते म्हणजे तुमचे प्रारब्धाचे भोग मागच्या 7 जन्मामध्ये कुठेतरी वाईट होते, त्याचा भोग तुम्हाला या जन्मात भोगावा लागणार आहे. तो भोगून झाल्यानंतर तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येणार, थोडा वेळ लागणार पण येणार, ही नक्की शाश्वती आहे, येणारच. आणि ती व्यक्ती जी सेवा करत नाही, स्वामींचं नामस्मरण असेल किंवा कुठल्या इष्टदेवतेला ती मानत नाही, फक्त ती पैसा खर्च करते, फिरते, मजा मस्ती करते आहे, तिच्या आयुष्यात कुठल्या अडचणी नाही आहे, ती जी व्यक्ती आहे तिचं मागच्या 7 जन्मातलं जे काही कर्म आहे ते खूप चांगलं होतं, ती काहीतरी कुठेतरी चांगलं कर्म केले असेल म्हणून ती या जन्मामध्ये तिच्या आयुष्यामध्ये कुठल्या अडचणी नाही आहेत, सगळं सुखसुविधा ती उपभोगत आहे आणि त्याच्यामुळे तिच्या आयुष्यात सगळं काही आनंदमय चालू आहे. तर त्याच्या मागचं हे कारण आहे. म्हणून एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला, शेजारच्या व्यक्तीला तिच्या आयुष्यात जर आपण म्हटलं की अरे काहीच करत नाही, मग मीच सगळं काही करते, माझ्याच आयुष्यात अडचणी काय आहेत, मग मी हे नको करू का? कारण की कसं असतं, एखादी नकारात्मक गोष्ट किंवा एखादी निगेटिव्ह गोष्ट आपण पटकन करतो एखाद्या पॉझिटिव्ह गोष्टीपेक्षा, आणि आपलं मन सुद्धा लगेच वळतं नकारात्मक गोष्टींकडे. म्हणून सांगते की जर तुमच्या मनात हा विचार येत असेल की नाही स्वामी सेवा केली आणि काही होत नाही आहे, वेळ लागतो आहे, खूप सेवा केली, खूप वर्ष झाले, तर विचार सुद्धा करू नका, थोडं थांबा, थोडं पेशन्स ठेवा. कारण की कुठलीही सेवा, कुठलीही गोष्ट करत असतो त्यावेळेस त्याचा आपल्याला रिझल्ट ज्यावेळेस मिळतो त्यासाठी आपल्याला संयम हवा असतो, पेशन्स हवे असतात आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये. आणि जर ते पेशन्स आपल्या आयुष्यामध्ये असतील तर नक्कीच योग्य काळ योग्य वेळ येणार म्हणजे येणारच. आपली सेवा, तुमचं साधं एक नामस्मरण सुद्धा वाया स्वामी महाराज जाऊ देणार नाही, त्याची परतफेड स्वामी महाराज दुपटी तिपटीने करणार, ही नक्कीच तुम्हाला मी शाश्वती देऊ शकते. आम्ही भरपूर अनुभव घेतले, भरपूर म्हणजे क्षणाक्षणाला अनुभव येतात स्वामींचे नामस्मरण करताना, चालताना, बोलताना, उठताना, आजारी असताना, संकट त्रास आल्यावरती फक्त नामस्मरण करा, स्वामीची नित्यसेवा अखंडपणे करत चला. बघा तुम्हाला तुमचं संकट कधी आलं आणि गेलं तुम्हाला कळणार सुद्धा नाही, एवढे स्वामी महाराज तुम्हाला भरभरून देतील. फक्त संयम हवा, पेशन्स हवे आणि काही न मागता स्वामीची निस्वार्थपणे रोज स्वामींची सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. नाहीतर रोज उठून एकच लांबण लावायचं की स्वामी महाराज मला हे द्या, ते द्या, ते द्या, ते द्या. कसं असतं, तुम्ही सुद्धा इरिटेट होता बघा. ज्यावेळेस एखादी घरातली व्यक्ती असेल किंवा लहान बाळ असेल, एखादी गोष्ट मागते, कंटिन्यू मागते की पाहिजे मला, पाहिजे मला, तर तुम्ही सुद्धा इरिटेट होता. म्हणून फक्त एकदा सांगून सोडून द्या. स्वामी महाराजांना माहिती आहे की योग्य वेळ कधी आणि केव्हा तुम्हाला ते द्यायचं आहे, पण भरभरून देणार. तर तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामीची नित्यसेवा ही अखंडपणे करा. तुम्हाला आता कळालं असेल की स्वामीची नित्यसेवा का केली पाहिजे. आणि अजून एक सांगते, स्वामीची नित्यसेवा कशी करायची. समजा आज आहे आपला रविवार, तर तुम्ही आजपासून सेवा सुरू केली किंवा येत्या गुरुवारपासून तुम्ही स्वामींच्या नित्यसेवेला नवीन वर्षाची सेवा सुरू केली, तर कसं करायचं, रोज 3 अध्याय श्री स्वामी चरित्र 3 वाचायचे. ते म्हणजेच आज तुम्ही समजा 1 2 3 अध्याय वाचले, उद्या 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, 21 अध्यायाची पोथी आहे. 7 दिवसामध्ये तुमचं एक पूर्ण पारायण पूर्ण होतं श्री स्वामी चरित्र सारामृताचं. आता हा पण प्रश्न पडेल की ताई आमचं एक पारायण पूर्ण झालं 7 दिवसाचं, मग त्यानंतर आम्ही काय करायचं, पोथी ठेवून द्यायची, तिथेच थांबवायची, काय करायचं? नाही, कंटिन्यू सुरू ठेवायचं. जिथे संपला तिथून परत 1 2 3 4 5 6 असे 7-7 दिवसांचे पारायण चालूच ठेवायचे, संपवायचे नाही, खंड पडू द्यायचं नाही. फक्त सुतक विटाळ जर घरामध्ये असेल, मासिक पाळीचा धर्माचा काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही थांबवू शकता सेवा. <coughs> सॉरी, तेवढ्या दिवस तुम्ही फक्त सेवा थांबवू शकता. 4-5 दिवस किंवा सुतक विटाळ असेल तेवढे दिवस थांबवायचं, सुचिरभूत व्हायचं, घर स्वच्छ करायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची. पण खंड पडू द्यायचं नाही, कितीतरी वर्ष चालूच ठेवायचं, ह्याला अंत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला स्वामी सेवा ही सुरूच ठेवायची आहे आणि त्याच्याबद्दल काहीतरी आपल्याला पाहिजे, म्हणूनच तुम्ही स्वामी सेवा करू नका. फक्त निस्वार्थपणे स्वामी सेवा, पारायण, स्तोत्र, मंत्र, नामस्मरण अखंडपणे करत चला, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि अजून एक गोष्ट, स्वामींची नित्यसेवा करता स्वामींना गुरु मानला आहे तर परान्न वर्ज्य करा, परान्न दुसऱ्यांच्या लोकांच्या हातचं खाऊ नका. खावंच लागतंय, जवळच्या व्यक्तीचा कार्यक्रम आहे, किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन आम्हाला तिथे खावंच लागत आहे, वास्तुशांती किंवा काहीतरी खावंच लागत आहे, ऐकतच नाहीत किंवा खूप जवळची व्यक्ती आहे, तर तुम्ही गायत्री मंत्राची एक माळ करून जायचं तिथे, म्हणजे त्या अन्नातील दोष तुम्हाला लागणार नाही. आपण हे कधीतरीची गोष्ट सांगते, रोज उठून नाही, नाही तर शेजाऱ्यांनी काहीतरी आणून दिलं, आज इथे आहे उद्या तिथे आहे, असं चालणार नाही. आणि प्रवासामध्ये असाल, बाहेरचं खावं लागते तर स्वतःच्या पैशाने खर्च करून ते अन्न खा, जेणेकरून तुम्हाला तो परांडाचा दोष लागत नाही. तर म्हणून सांगते की स्वामींची नित्यसेवा करत असाल तर परान्न वर्ज्य करा, मांसाहार वर्ज्य करा, व्यसन वर्ज्य करा, सगळ्या गोष्टी वर्ज्य करा आणि स्वामींना अक्षरशः मनापासून शरण जा. बघा आयुष्यामध्ये तुम्ही एकदा स्वामींच्या मार्गात या, तुम्हाला पावला पावलावर तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की स्वामींची नित्यसेवा कशी करायची आहे. आणि त्याचबरोबर जोडीला पंचमहायज्ञ देखील करायला विसरू नका. 5 कामे याच्यावरती पण मी लवकर व्हिडिओ करेलच तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.